अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
प्रभाग रचनेच्या आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाचे जैसे थेचे आदेश. जुन्या आदेशात केवळ एक बदल. 12 दिवसापूर्वीचा सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांचे शून्य आरक्षणासंदर्भात हस्तक्षेपास नकार दिला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेतील आरक्षणाबाबतचे नियम राज्य शासनाने बदलले आहेत. या विरोधात दाखल विविध याचिका फेटाळून लावत सुप्रीम कोर्टाने 12 दिवसांपूर्वीच म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 रोजी शासनाच्या नियमामध्ये हस्तक्षेपास नकार दिला होता. त्यानंतर आज 7 ऑक्टोबर रोजी यासंदर्भात सुधारित आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे. यामध्ये केवळ मध्य प्रदेशचा उल्लेख असलेला एकच बदल करण्यात आला असून जुन्या आदेशातील महाराष्ट्राच्या संदर्भातील आदेश कायम ठेवण्यात आला आहे. 25 सप्टेंबर रोजी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेपास नकार दिला होता. प्रभाग रचनेसाठी SC, ST आणि OBCसाठी चक्रानुक्रमांक आरक्षण दिलं जातं, तर OBCंना लॉट्सचे ड्रॉ काढून दिले जातात. याबाबत राज्यघटनेतील कलम 243D अनुसार चक्राकार व प्रमाण अर्थात आळीपाळीने प्रभाग आरक्षित व्हावेत अशी तरतूद आहे. त्यामध्ये SC आणि STचे आरक्षित प्रभाग पहिल्या निवडणुकीमध्ये निश्चित होतात, त्यानंतर पुढच्या निवडणुकीत पुढचे प्रभाग निश्चित होतात. अशा प्रकारे संपूर्ण प्रभाग पूर्ण होईपर्यंत हे आरक्षण चक्राकार पद्धतीनं फिरवलं जात असतं. त्याचप्रमाणे ST प्रवर्गाचंही आरक्षण फिरवलं जातं, तसेच OBCचं देखील चक्राकार पद्धतीने फिरवलं जातं. दरम्यान या संदर्भात 1996मध्ये या पद्धतीचे नियम आले. यानंतर 1997च्या निवडणुकीत पहिल्यांदा हे चक्राकार आरक्षण सुरू झालं. त्यानंतर सन 2002, 2007, 2012, 2017 अशा 5 निवडणुकांमध्ये ही आरक्षणाची चक्राकार पद्धत पूर्ण झाली. दरम्यान प्रशांत बंब विरुद्ध महाराष्ट्र शासन आणि उदय खंडेराव पवार विरुद्ध महाराष्ट्र शासन या 2 खटल्यांमध्ये हायकोर्टाला आदेश दिले होते की हा चक्रानुक्रम प्रभागामधील लोकसंख्येचे प्रमाण किंवा गुणोत्तर जरी बदललं तरी या चक्राकार नियमाचे पालन करावंच लागेल. त्यानुसार राज्य निवडणूक आयोग याचे पालन करत होतं, पण यांना राज्य शासनाने आरक्षणाची ही एक चक्राकार पद्धत पूर्ण झाली असल्याने शून्य आरक्षणाचा नियम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी लागू केला होता. आता प्रभाग रचना बदलली असल्याचे सांगताना या पुढची निवडणूक म्हणजेच आगामी निवडणुकीत पहिलीच निवडणूक समजण्यात येईल असं शासनाने नव्या नियमामध्ये म्हटले होते. त्यामुळे या चक्राकार आरक्षणाच्या नियमाला काहीसा ब्रेक लागला होता. आगामी निवडणूक पहिली निवडणूक समजण्यात येणार असल्याने आधीचे जे प्रभाग आरक्षित होते ते परत आरक्षित होणार होते. तसेच त्यांना आपले प्रभाग आरक्षित होतील अशी अपेक्षा होती, ते होणार नव्हते. त्यामुळे राज्य शासनाच्या या नव्या बदलाला स्थगिती देण्यात यावी या मुद्द्यावरून नागपूर खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठ आणि मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाल्या होत्या. यामध्ये नागपूर खंडपीठाने 19 सप्टेंबरला निकाल देऊन या याचिका फेटाळून लावल्या होत्या. याच निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या अपील याचिकेवर 25 सप्टेंबर 2025 रोजी सुनावणी झाली. या याचिकेवरून राज्य शासनाच्या या बदलामुळे राज्यघटनेने जो जो नियम घालून दिला आहे चक्रानुक्रमांक निवडणूक घेण्याचा नियमांचा भंग होईल, तसेच राज्य शासन यानंतरही हा नियम तोडू शकतो. त्यामुळे राज्य शासनाचा हा नवा नियम असंविधानिक आहे. त्यामुळे बाकीची प्रक्रिया ही नव्या नियमानुसार होऊ द्या.
पण आरक्षण हे चक्रानुक्रमानेच होऊ द्या, अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.